पवारांनी त्यांची सिस्टीम बनवली म्हणून अजित पवारांना हॅकिंग जमेना. प्रतिभा पवार प्रचारासाठी मैदानात येताच अजित पवारांना झटका बसला. अजित पवार म्हणतात, 1990 पासून आजपर्यंत प्रतिभा पवारांना प्रचारात पाहिलं नाही, आत्ताच का आले? अजित पवारांना अख्खं घर विरोध करतंय. इथेच अजित पवारांचा पराभव निश्चित होतोय. नेमकं घडलंय काय? सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा आणि हॉट मतदारसंघ म्हणून कुणाकडे पाहिलं जात असेल तर तो आहे बारामती लोकसभा मतदारसंघ. अजित पवारांचा सख्खा भाऊ अजित पवारांच्या विरोधात मैदानात उतरवलं. अजित पवारांचे काका, अजित पवारांच्या काकी, अजित पवारांचं अख्खं घर अजित पवारांच्या विरोधात आहे आणि त्याला कारण ठरवलं जात आहे ते म्हणजे अजित पवारांनी केलेलं बंड. अजित पवार म्हणतात, 1990 पासून मी राजकारणात आहे, पण अशा रीतीने माझ्या विरोधात प्रचार मी कधी पाहिलाच नाही. परंतु आता थेट सामना पवार विरुद्ध पवार आहे. त्यामुळेच शरद पवारांनी आपली पूर्ण सिस्टीम वेगळी बनवली आहे का, असा प्रश्न निर्माण झाला. लोकसभा निवडणूक 19 एप्रिल पासून सुरू होते. महाराष्ट्रात 5 तर देशात 7 टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. दरम्यान अशामध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत असलेला बारामती लोकसभा मतदारसंघ हा लक्षणीय बनला. अजित पवार यांनी बारामतीत बोलताना प्रतिभा काकींना प्रचारात उतरवलं आणि डोक्यावर हात मारला असं म्हटलंय. डॉक्टरांना आणि वकिलांना मी सांगू इच्छितो, तुम्हा सगळ्यांचे प्रश्न सोडवण्याची धमक आजही अजित पवारांमध्ये हे विसरू नका. बारामतीत चांगले मॉल आले आहेत, ब्रँड आले आहेत, बारामतीतले फोटोही सोशल मीडियावर पोस्ट करतात, रस्त्यांची कामंही आपण पूर्ण करत आणली आहे. इतकं सगळं करूनही काही लोक माझ्या विरोधात प्रचार करतात तेव्हा डोक्यात ही गोष्ट खटकते. पण मी पण आता हे सगळं लक्षात ठेवणार आहे. काहींना तर असं वाटतंय की तिकडे शरद पवार गट आणि विधानसभेला इकडे येईल. मी त्यांना सांगू इच्छितो, विधानसभेलाही तिकडेच राहा. विधानसभेला माझे बारामतीकर मला ढिगाने मतदान करून निवडून आणतील, त्यामुळे मला काळजी नाही. दरम्यान जे काही लोक माझ्या विरोधात बोलत आहेत, मी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या त्यांचाही फायदा करून दिलाय. कुणालाही रिकाम्या हाताने पाठवलेलं नाहीये. त्यावेळी इतकं फिरावंही लागायचं नाही. आता माझा परिवार सोडून राहिलेला माझा सगळा परिवार माझ्या विरोधात फिरतोय, बोलतोय, पायाला भिंगरी लावल्यासारखा सभा घेतात. काल परवा तर प्रतिभा काकीला प्रचारात उतरवलं, मी तर डोक्यावर हात मारला. काकी पण 1990 पासून प्रचाराला आलेल्या तुम्हीही पाहिलेल्या नाहीत आणि मीही पाहिलेल्या नाहीत. मला फक्त एक सांगा, माझं काय चुकलं? मागची 10 वर्ष पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात हा देश विकास करतोय. देशाकडे बघण्याचा जगाचा दृष्टिकोन हा चांगला आहे. निवडणूक आली की संविधान बदललं जाणार असं सांगितलं जात आहे. 2014ला मोदी निवडून आले, त्यांनी संविधान बदललं का? 2019ला निवडून आले, त्यांनी संविधान बदललं का? माझा तर दावा आहे की जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत संविधान बदललं जाणार नाही, असंही अजित पवारांनी म्हटलंय.
दरम्यान अजित पवारांनी दिलेल्या उमेदवाराच्या विरोधामध्ये संपूर्ण पवार कुटुंब प्रचार करतंय. याचा राग जर अजित पवारांना येत असेल तर अजित पवार या गोष्टीचा विचार का करत नाहीये की ते सुद्धा त्यांचा उमेदवार हा त्यांच्याच बहिणीच्या विरोधात देत आहे. ज्या शरद पवारांचं बोट धरून राजकारणात आले, ज्या शरद पवारांच्या नावावरती आजपर्यंत राजकारण केलं, ज्या शरद पवारांनी आजपर्यंत उपमुख्यमंत्री असो, अर्थमंत्री असो, पालकमंत्री असो, असं कुठलंही पद नव्हतं की जे दादाला दिलेलं नव्हतं, तरी सुद्धा दादांनी बंडखोरी केली आणि आज आपल्याच बहिणीच्या विरोधात ते प्रचार करतायत आणि वरून विचारतायत की माझ्या विरोधात माझं कुटुंब आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.